दक्षिण कोकणचे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अशी ख्याती असलेल्या सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊलीच्या जत्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. सकाळपासून भाविकांनी मोठी गर्दी केली असून दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावलेल्या आहेत. मंदिर परिसरात उभारलेली दुकाने आणि भाविकांच्या गर्दीने मंदिर परिसर गजबजून गेलाय. Maharashtra त लोटांगणाची जत्रा म्हणून ख्याती असलेल्या सोनुर्ली माऊली देवीची वार्षिक उत्सवाला प्रारंभ झाला. पहाटे पुरोहितांकडून देवीची विधिवत पूजा केली. त्यानंतर भाविकांना देवीचे दर्शन खुले करण्यात आले. सकाळी देवी माऊलीचे दर्शन ओटी भरणे सुरू झाल्यामुळे भाविकांची एकच धुंबड उडाली. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी देवस्थान समितीचे स्वयंसेवक आणि पोलीस भाविकांना शिस्तबद्ध आत सोडताना दिसत आहेत. पावसाचे सावट असल्याने दर्शन रांगांसाठी मंडप आणि त्यावर पत्र्याचे आच्छादन अशी सोय केली आहे. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. वार्षिक उत्सव असलेल्या माऊलीची मूर्तीला सुबक फुलांचे हार आणि सोन्या चांदीचे दागिन्यांनी सजलेली मूर्ती पाहून मन प्रसन्न होतं. चेहऱ्यावर एक वेगळा आनंद दिसून येत आहे. मंदिर फुलांनी सजावट, नेत्रदीपक रोषणाई केली आहे. रात्री बारा वाजता नवस फेडणारे पुरुष, महिला लोटांगण पूर्ण करून आपला नवस फेडणार आहेत.
हॅलो, नमस्कार. मी सोनुर्ली माऊली मंदिरात आम्ही बोलत आहोत. आज हे हे लोटांगणाची यात्रा म्हणून जी प्रति पंढरपूर म्हणून जी ओळखली जाणारी सोनुर्ली गावची श्री देवी माऊलीचे जत्रोत्सव आज आहे. त्याच्यासाठी आज हे पावसाळी पावसाने मध्येच आपल्या ज्या सावड आणल्यामुळे आज त्याच्यासाठी जे संपूर्ण परिसरामध्ये पत-, हे गॅलोन्याचे पत्रे वगैरे घालून तो संपूर्ण परिसर जो आहे तो सुशोभित करण्यात आलेला आहे. पावसामुळे त्याच्यासाठी बरेचसा त्याच्यासाठी जास्त खर्च करावा लागला आहे. आज ही लोटांगणाची यात्रा म्हणून प्रसिद्ध असते. ज्या ठिकाणी भाविक इथे येतात त्यांना ज्या आमचे स्वयंसेवक त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून पाण्याची वगैरे सोय करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सेवाही करण्यात आलेली आहे, बस सेवा. त्याचप्रमाणे बससाठी जे काही भाविक येतील त्यांच्यासाठी पार्किंगसाठी खास, अ, सोय करण्यात आलेली आहे आणि ती पार्किंगचं भव्य अशा प्रकारचं व्यासपीठ तिथे तयार केलेलं आहे. आणि बाकी इतर ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्या संपूर्ण तिथल्या ज्या कमिटीने आणि ग्रामस्थांनी अगदी नियोजन त्याचं उत्कृष्ट अशा प्रकारचं करून पुढे या जत्रेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागता नाही अशा अटी तरतूद केलेली आहे. हे भक्ती सागराचं जे पंढरपूर आहे त्याच्यासाठी आजूबाजूचे म्हणजे कर्नाटकापासून त्याचप्रमाणे बेळगाव वगैरे संपूर्ण Maharashtra तनं इथे इथे लोक येऊन तिथे दर्शन घेतात. लोटांगणाची जत्रा म्हणून ही जत्रा प्रसिद्ध असल्यामुळे जे भाविक मनोभावे इथे जे त्या ठिकाणी तिच्याकडे नवस करतात ते आपला नवस तिथे येऊन फेडतात. अगदी लोटांगणा म्हणजे रात्री दहा वाजल्यानंतर हजारो लोटांगणा इथे स्त्री पुरुष घालतात आणि प्र-, प्रमुख म्हणजे ही लोटांगणाची यात्रा म्हणूनच प्रसिद्ध आहे. सर्वसामान्याचे ज्या प्रतीक म्हणून ही, ही नवसाला पावणारी आणि संकटाला धावणारी अशी ही देवी असल्यामुळे सर्वसामान्य माणसांची देवी अशी ओळखली जाते.
पंकज मडिये, janshakti, सोनुर्ली.